जेडीयूचे खासदार संजय कुमार झा यांच्या नेतृत्वाखालील सर्वपक्षीय शिष्टमंडळ जपानमधील टोकियो इथं दाखल झालंय. हे शिष्टमंडळ ऑपरेशन सिंदूर आणि दहशतवादाविरोधातील भारताची भूमिका मांडण्यासाठी जपान, इंडोनेशिया, मलेशिया, कोरिया प्रजासत्ताक आणि सिंगापूर या देशांच्या दौऱ्यावर जाणार आहे. आणि या शिष्टमंडळामध्ये राजदूत मोहन कुमार, भाजप खासदार डॉक्टर हेमांग जोशी, सीपीआय खासदार जॉन बिट्रस, त्याचबरोबर तृणमूल काँग्रेसचे खासदार अभिषेक बॅनर्जी, भाजप खासदार अपराजिता सारंगी, जेडीयू खासदार संजय कुमार झा, भाजप खासदार ब्रिजलाल आणि प्रदन अबुरा यांचा समावेश आहे. शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सर्वपक्षीय शिष्टमंडळ अबुधाबी इथं दाखल झालं. हे शिष्टमंडळ ऑपरेशन सिंदूर आणि दहशतवादाविरोधातील भारताची अखंड लढाई याचं सादरीकरण करण्यासाठी UAE, Liberia, Democratic Republic of Congo आणि सिएरा लिओन इथं देशांच्या दौऱ्यावर आहे. या शिष्टमंडळामध्ये भाजप खासदार बांसुरी स्वराज, IUML खासदार ET Mohammed Bashir, Bhajap खासदार अतुल गर्ग, BJD खासदार सस्मित पात्र, भाजपचे राज्यसभा खासदार मनन कुमार मिश्रा, भाजप नेते SS Ahluwalia आणि राजदूत सुजिन शिनॉय यांचा त्याच्यात समावेश आहे. भारत सरकारनं पाकिस्तान उच्च आयोगातल्या एका अधिकाऱ्याला पर्सोना नॉन ग्राटा घोषित केलं. भारतातील त्यांच्या अधिकृत दर्जाला अनुरूप नसलेल्या कृतीत ते सहभागी असल्यामुळे त्यांना पर्सोना नॉन ग्राटा घोषित करण्यात आलंय. तर संबंधित अधिकाऱ्याला 24 तासांच्या आत भारत सोडण्याचे आदेश दिले गेलेत अशी माहिती आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानी नागरिक आणि भारतातील पाकिस्तानी अधिकाऱ्यांना भारत सोडण्याचे आदेश याआधीच दिले होते. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत आंतरराष्ट्रीय सीमेवर BSFचे जवान सतर्क आणि दक्ष राहत सीमेची निगराणी करतायत. आम्ही प्रत्येक परिस्थितीसाठी सज्ज होतो असं BSFचे DIG Varinder Datta यांनी म्हटलं. शत्रूने आमच्या पोस्टवर हल्ला सुरू करताच आम्हीही जोरदार प्रत्युत्तर देत त्यांच्या 8 आघाडीच्या पोस्ट उद्ध्वस्त केल्याचं देखील त्यांनी सांगितलं. शिवाय एरियल सर्व्हेलन्स सिस्टीमसह एक लॉन्चिंग पॅडसुद्धा उद्ध्वस्त केल्याची माहिती त्यांनी दिली. तामिळनाडू सरकारनं समग्र शिक्षा योजनेअंतर्गत केंद्र सरकारनं रोखलेल्या 2151 कोटी रुपयांच्या निधीसाठी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. याचिकेमध्ये केंद्र सरकार राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 आणि PM Shri या शाळा योजनांच्या अंमलबजावणीसाठी दबाव आणत असल्याचा आरोप तामिळनाडू सरकारनं केला. विशेषतः याचिकेमध्ये त्रिभाषिक सूत्रावर आक्षेप घेतला गेला. न्यायालयानं या धोरणांच्या अंमलबजावणीसाठी वादी आणि प्रतिवादी यांच्यामध्ये करार होईपर्यंत हे धोरण राज्यावर बंधनकारक नाही असं घोषित करायला सांगितलंय.
दिल्लीहून श्रीनगरकडे जाणाऱ्या इंडिगो फ्लाईटला भयंकर वादळी वाऱ्याचा सामना करावा लागला. विमानाच्या पुढच्या भागावर वीज कोसळली, त्यामुळे विमानाचं नोज सेक्शन हे अपघातग्रस्त झालं आणि त्यामुळे विमानाचं इमर्जन्सी लँडिंग करावं लागलं. एअरबस A320 मॉडेलच्या फ्लाईटमध्ये 227 प्रवासी आणि कर्मचारी होते. सुदैवाने यात कोणती जीवितहानी झाली नाही. सगळे प्रवासी सुखरूप आहेत. इंडिगोकडून ही सगळी माहिती दिली गेली आहे. जगातील नंबर 2 गोल्फर रॉरी मॅकलेरॉय भारतात गोल्फ खेळायला येण्याची शक्यता आहे. नॉर्दर्न आयर्लंडच्या मॅकलेरॉयनं ऑक्टोबरमध्ये दिल्लीमध्ये होणाऱ्या DP world India चॅम्पियनशिपमध्ये भाग घेण्याच्या गोष्टीला दुजोरा दिला. माजी नंबर 1 आणि 5 वेळा मेजर चॅम्पियन असलेल्या मॅकलेरॉयची ही भारतातली पहिलीच स्पर्धा असेल. 16 ते 19 ऑक्टोबर दरम्यान दिल्ली गोल्फ क्लबमध्ये ही स्पर्धा होणार आहे आणि या स्पर्धेचं बक्षीस भारतातील आतापर्यंतचं सर्वाधिक म्हणजे 34 कोटी रुपये असल्याची माहिती आहे. पाकिस्तान सरकार बुडणारी अर्थव्यवस्था वाचवण्यासाठी आंतरराष्ट्रीय बँकांकडे हात पसरण्याची योजना आखतोय. जवळपास 41,000 कोटी रुपयांचं कर्ज घेण्याची योजना त्यांच्याकडून आखली जाते. नुकतंच आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजेच IMFनं 1 अब्ज डॉलर्सचं कर्ज मंजूर केल्यानंतर हे कर्ज घेतलं जात आहे. या कर्जाचा वापर आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी आणि परकीय चलनसाठा वाढवण्यासाठी केला जाईल. कर्जासाठी पाकिस्तान 4 प्रमुख आंतरराष्ट्रीय बँकांशी चर्चा करतोय. पाकिस्तान चीनच्या बँकेकडून 1.1 अब्ज डॉलर्स, स्टँडर्ड चार्टर्ड आणि दुबई इस्लामिक बँकेकडून प्रत्येकी 500 दशलक्ष डॉलर्सच्या कर्जासाठी चर्चा करत असल्याचं कळतंय. पाकिस्तानमध्ये सिंधू नदीच्या पाण्यावरून मोठा गोंधळ उडालाय. सिंध प्रांतातील नागरिकांनी सिंधचे गृहमंत्री जियाउल हसन लंजर यांच्या घरावर हल्ला केला, त्यांचं घर जाळून टाकलं. सिंध प्रांतातील नागरिक प्रचंड संतापलेत. भारतानं सिंधू जलकरार स्थगित केलाय, मात्र पाकिस्तान सरकार सिंधू नदीवर 6 कालवे बांधणार आहे, पण हे सगळे कालवे पंजाब प्रांतामध्ये बांधले जाणार असल्यानं सिंधमधल्या लोकांना आपल्यावर अन्याय झालाय असं वाटतंय. आणि याच रोषातून सामान्य नागरिकांनी रस्त्यावर उतरून थेट गृहमंत्र्यांच्या घरांवर हल्ला केला, तिथल्या वस्तू फोडल्या, गाड्यांना सुद्धा आग लावली. पाकिस्तानच्या सिंध प्रांतामध्ये गृहमंत्र्यांच्या घरावर नागरिकांनी हल्ला केला, पण त्याआधी अंधाधुंद गोळीबार करण्यात आला होता. सुरुवातीला हल्लेखोरांनी जियाउल हसन लंजर यांच्या घरावर चक्क AK-47 मधून फायरिंग केलं आणि त्यानंतर नेत्याचं घर पेटवून दिलं. स्थानिक कालव्यांचा प्रकल्प आणि कॉर्पोरेट शेती प्रकल्पाचा सिंधमधला स्थानिकांनी विरोध केला आणि त्याविरोधात आंदोलन सुरू असताना पोलिसांनी बळाचा वापर केला. यावेळी पोलीस आणि आंदोलकांमध्ये झटापट झाली, ज्यात 2 आंदोलकांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे.
पाकिस्तानमध्ये एक धक्कादायक प्रकार घडलाय. लहान मुलं ज्या बसमधून शाळेत जातात त्याच बसवर हल्ला करण्यात आला. दहशतवाद्यांनी शाळेच्या बसवरच गोळीबार केला. यामध्ये 4 निष्पाप विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. शाळेमध्ये जाणाऱ्या चिमुकल्यांवर असा हल्ला होणं अतिशय दुर्दैवी आहे. हा हल्ला कुणी आणि का केला याची चौकशी अजून सुरू आहे. अजून कोणत्याही दहशतवादी गटानं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारलेली नाही. त्यामुळे पाकिस्तानातील सामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. जगभरात बंदी घातलेली दहशतवादी संघटना लष्कर ए तोयबाचा सहसंस्थापक आमिर हमजा एका अपघातात जखमी झाला. पाकिस्तानच्या लाहोरमध्ये राहत्या घराजवळ झालेल्या अपघातात आमिर गंभीर जखमी झाला. पण हा अपघात नेमका कसा झाला हे अजून स्पष्ट झालं नाहीये. आमिरवर गोळ्या झाडण्यात आल्या असा दावा काही जणांनी केला, पण त्यात अजून तथ्य आहे असं समोर आलं नाही. सध्या आमिर हमजावर लाहोरमधल्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. ही घटना अपघात आहे की घातपात ही चर्चा सध्या सगळीकडे सुरू आहे. पाकिस्तान सरकार आणि पोलिसांनी मात्र यावर अजून प्रतिक्रिया दिलेली नाही. काश्मीरमधील नियंत्रण रेषेवर भारतीय लष्कर तैनात आहे. याच आठवड्यामध्ये लष्करानं एलओसीवरील काही महत्त्वाच्या भागांचा दौरा केला. एका चौकीवर सैनिकांनी तोफांचा अचूक हल्ला करत थरारक प्रात्यक्षिक दाखवलं. सध्या भारत पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी असली तरी सीमावर्ती भागात तणावाची स्थिती आहे. भारताचं लष्कर कोणत्याही क्षणाला प्रत्युत्तर देण्यासाठी हल्ल्यासाठी तयार आहे. 3000 मीटर उंचीवरील चौकीवरील मोर्टार हल्ल्याची तयारी सुद्धा केली आहे. अनेक भागात ड्रोनद्वारे नजर ठेवली जाते, तर अत्याधुनिक शस्त्रांचा सीमा भागात कडेकोट बंदोबस्त ठेवला गेलाय. भारत पाकिस्तानमधला अलीकडील संघर्ष आपण सोडवला असल्याचा दावा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केला. अमेरिका भारत आणि पाकिस्तान दोघांसोबतही मोठा करार करतंय, त्यामुळे मला वाटतं की मी बिझनेसद्वारे हा वाद सोडवलाय असं विधान ट्रम्प यांनी केलं. व्हाईट हाऊसमध्ये दक्षिण आफ्रिकेचे राष्ट्राध्यक्ष सिरिल रामाफोसा यांच्याशी झालेल्या भेटीदरम्यान ट्रम्प यांनी हा दावा केला. भारत आणि पाकिस्तानमधील हल्ले अधिक धोकादायक आणि वाईट होत चालले होते, हे कोणीतरी करायलाच हवं होतं. आम्ही त्यांच्याशी बोलून हा संघर्ष सोडवला असं ट्रम्प यांनी म्हटलं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दक्षिण आफ्रिकेच्या राष्ट्राध्यक्षांशी बोलताना भारत पाक संघर्षावेळी घेतलेली भूमिका स्पष्ट केली. पाकिस्तान आणि भारत यांच्यातील वाद व्यापाराद्वारे मिटवला. भारत आणि पाकिस्तानबरोबर मोठा करार करत आहोत. कोणीही तरी माघार घ्यायलाच हवी. पाकिस्तानमध्ये काही उत्कृष्ट लोक आणि खरे नेते आहेत, मात्र भारतही माझा मित्र आहे असं त्यांनी यावेळी म्हटलं. भारतानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून दहशतवादी तळ उद्ध्वस्त केल्याची माहिती सुद्धा त्यांनी दिली. पाकिस्तानातील भारताच्या दहशतवाद विरोधी कारवाईनंतर अमेरिकेचे माजी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार जॉन बोल्टन यांनी मत मांडलं. भारताला स्वसंरक्षणाचा अधिकार होता, भारताची कारवाई पूर्णपणे न्याय्य होती असं त्यांनी म्हटलं. दहशतवादाला खतपाणी घालणं पाकिस्तानला महागात पडू शकतं. पाकिस्ताननं प्रत्युत्तरात चीननं पुरवलेली लष्करी विमानं वापरली आणि त्यामुळे पाकिस्तानमधील वाढता चीनी प्रभाव दिसून येतो, ज्यामुळे भारताला असलेला धोका सुद्धा निश्चितपणे वाढतोय अशी भीती सुद्धा बोल्टन यांनी व्यक्त केली.
एलॉन मस्क यांच्या ट्रम्पवरील प्रेमाचा टेस्लाच्या विक्रीवर परिणाम झालाय. काही मोठ्या कंपन्यांनी टेस्लाकडे पाठ फिरवायला सुरुवात केली आहे. जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून बहुमान प्राप्त करणाऱ्या एलॉन मस्क यांच्या व्यवसायाला ट्रम्प संबंधांची झळ बसते. मस्क यांची टेस्ला ही कंपनी विजेवर चालणाऱ्या वाहनांचं उत्पादन करते आणि या वाहनांना युरोप आणि अमेरिकेमधून मोठी मागणी आहे. लवकरच साताऱ्यात सुद्धा तिचं उत्पादन सुरू होणार असल्याचं बोललं जात आहे. मात्र येत्या काही काळामध्ये एलॉन मस्क यांची ट्रम्प यांच्याशी जवळीक वाढली आणि त्याचा फटका आता टेस्लाच्या वाहन विक्रीला बसलाय. अमेरिकेच्या सॅन डिएगो आंतरराष्ट्रीय विमानतळावरून हुवाईयन एअरलाइन्सच्या होनोलुलूला या जाणाऱ्या फ्लाईटमध्ये एका प्रवाशानं बॉम्ब असल्याचा संशय व्यक्त केला. सकाळी 8:45च्या सुमारास हा प्रकार घडला. कॅप्टननं तात्काळ पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर स्वॅट आणि FBIनं धाव घेतली. संपूर्ण विमानाची तपासणी केली गेली. सुदैवानं काही संशयास्पद आढळलं नाही. मात्र खबरदारी म्हणून विमानातल्या 293 प्रवाशांना सुरक्षितपणे बाहेर काढलं गेलं. तपास पूर्ण झाल्यानंतर दुपारी 2:15 हे विमान निघालं. दरम्यान या प्रकरणामध्ये संशयिताला अटक करण्यात आली आहे. पाकिस्तान ते अफगाणपर्यंत चीन रस्ता बांधणार आहे. बीजिंगमध्ये झालेल्या बैठकीत चीन, पाकिस्तान आणि अफगाणिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांनी रस्ता बांधण्याला सहमती दर्शवली. पाकिस्तानच्या परराष्ट्र कार्यालयानं सोशल मीडियावर ही सगळी माहिती दिली आहे. तर चीनमधील शिंजियांगपासून पाकिस्तानच्या ग्वादर बंदरापर्यंत बांधण्यात येणारा हा कॉरिडॉर आता अफगाणिस्तानपर्यंत जाणार आहे. सध्या CPEC प्रकल्प शिंजियांग ते ग्वादर बंदरापर्यंत आहे आणि या कॉरिडॉरद्वारे चीन मध्य पूर्वेतील देशांशी रस्ते संपर्क स्थापित करण्याची योजना आखते. इस्रायल आणि गाझामध्ये सुरू असलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर ब्रिटननं मोठा निर्णय घेतला. ब्रिटननं इस्रायलसोबतची मुक्त व्यापार करारावरील चर्चा थांबवली. इस्रायलच्या गाझातील नरसंहारामुळे ब्रिटननं ही चर्चा थांबवली. ब्रिटनचे पंतप्रधान कीर स्टार्मर यांनी हा निर्णय घेतला. शिवाय इस्रायलच्या कारवाईंमुळे गाझाच्या लोकांपर्यंत मदत पोहोचवणं अशक्य असल्याचं देखील त्यांनी म्हटलं. तर स्टार्मर यांनी इस्रायलनं गाझातील कारवाया थांबवण्यात याव्यात असं आवाहन सुद्धा केलं. इस्रायल इराणच्या अणुप्रकल्पावर हल्ला करण्याची योजना आखत असल्याची माहिती समोर आली. अमेरिकेच्या गुप्तचर यंत्रणेनं हा खुलासा केला. परंतु इस्रायलनं हल्ला केल्यास ट्रम्प यांच्या शांततेनं चर्चा करून तोडगा काढण्याच्या प्रयत्नांवर पाणी फिरण्याची शक्यता आहे. दरम्यान वॉशिंग्टनमधील इस्रायल दूतावासाशी राष्ट्रीय सुरक्षा परिषदेनं संपर्क साधलाय, पण इस्रायलकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. सध्या अमेरिका आणि इराणमधील अणुचर्चा थांबल्यामुळे हल्ल्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. रशियाने युक्रेनवरील जोरदार ड्रोन हल्ला केला आणि त्यामुळे सुमी प्रदेशातल्या एका औद्योगिक इमारतीला भीषण आग लागली. अग्निशमन दलाच्या कार्यकर्त्यांनी ही आग विझवण्याचे सर्वतोपरी प्रयत्न केले. आगीची दाहकता इतकी होती की एकाच वेळी 3 ठिकाणी आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाला जावं लागलं. सुमी प्रदेशामध्ये झालेल्या दुसऱ्या ड्रोन हल्ल्यामध्ये 2 जणांचा मृत्यू झाला असून 5 जण जखमी झाले. रशियाने एकूण 76 ड्रोन युक्रेनवर सोडले, त्यापैकी 22 ड्रोन हवेतच पाडले गेले आणि काही रडारवरून गायब झाले. या घटनेमुळे युक्रेनमध्ये पुन्हा भीतीचं वातावरण आहे.
स्पेनमधील मॅड्रिड शहरामध्ये माजी युक्रेनियन राष्ट्राध्यक्ष व्हिक्टर यानुकोविच यांचे जवळचे सल्लागार अँड्री पोर्टनोव्ह यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. एका शाळेच्या बाहेर ही घटना घडली. पोर्टनोव्ह हे 2010 ते 14 या दरम्यान राष्ट्रपती कार्यालयाचे उपप्रमुख होते. शिवाय रशिया समर्थक राजकारणी अशी त्यांची ओळख होती. युक्रेनमधील 2014च्या क्रांतीवेळी आंदोलकांवर कारवाई करण्यासाठी कायदा तयार करण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. दरम्यान त्यांच्यावर कुणी आणि का गोळ्या झाडल्या याचा तपास आता सुरू आहे. ऑस्ट्रेलियाच्या न्यू साऊथ वेल्स या राज्यामध्ये मुसळधार पावसामुळे मोठा पूर आलाय. पुरातून शेकडो लोकांना वाचवण्यात यश आलं, मात्र या पुरामध्ये आणखी हजारो लोक अडकलेत. पोलिसांकडून हेलिकॉप्टरसह बोटीच्या साहाय्यानं रेस्क्यू ऑपरेशन करण्यात आलंय. बोटीच्या मदतीनं नागरिकांसह त्यांच्या पाळीव प्राण्यांना सुद्धा सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय. मॅनिंग नदीचं पाणी घरात शिरलं आणि त्यामुळे घरांचं नुकसान झालंय. वीज पुरवठा सुद्धा खंडित झाला. शिवाय व्यवसाय सुद्धा ठप्प झालेत. सध्या बचाव कार्य सुरू आहे आणि परिस्थिती गंभीर असल्याची माहिती समजते. चीनमधल्या ग्वांगडोंग या प्रांतातील फोशान शहरामध्ये ड्रॅगन बोट फेस्टिवलची जोरदार तयारी सुरू आहे. 31 मे रोजी हा सण साजरा केला जाणार आहे. त्याआधी DAGIO या गावात ड्रॅगन बोट संघांनी सराव केला. हे गाव ड्रॅगन बोट ड्रिफ्टिंगसाठी प्रचंड प्रसिद्ध आहे. त्यामुळेच लोकांसह पर्यटकांनी सुद्धा हा सराव पाहण्यासाठी मोठी गर्दी केली. अरुंद आणि वळणदार वळणांवर खेळाडूंनी वेगात बोट चालवली आणि भन्नाट ड्रिफ्टिंग करून दाखवलं. अशा ठिकाणी बोट फिरवणं खूपच कठीण असतं, पण खेळाडूंनी जबरदस्त कौशल्य दाखवलं, सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. वक्फ हा धर्मादाय प्रकार असून इस्लामचा अविभाज्य घटक नाही असा युक्तिवाद केंद्र सरकारकडून सुप्रीम कोर्टात केला गेला. वक्फ बोर्ड केवळ धर्मनिरपेक्ष कार्य करतात हे अधोरेखित करत मंदिरं सुद्धा केवळ धार्मिक असली तरी त्यांचं प्रशासन मुस्लिम व्यक्तीकडे असू शकतं, कारण ती वक्फसारखी नाहीत, असं सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी म्हटलं. वक्फचा इस्लाममध्ये अर्थ फक्त दान असा होतो. यापूर्वीच्या न्यायालयातील निकालांवरून असं दिसतं की दान हा प्रत्येक धर्माचा भाग आहे. हिंदू आणि ख्रिश्चन धर्मासह शिखांमध्ये सुद्धा दान करण्याची व्यवस्था आहे, असंही ते म्हणाले. टाटा पॉवर DDLनं दिल्लीकरांचे आभार मानलेत. दिल्लीमध्ये जोरदार धुळीच्या वादळानंतर गडगडाट, गारपीट आणि पावसाचा जोर दिसला. विविध भागामध्ये वीज पुरवठा खंडित झाला. झाडं आणि फांद्या पडल्यामुळे वीज वाहिन्यांचं नुकसान झालं. नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं काही भागामध्ये विजेचा पुरवठा तात्पुरता बंद करण्यात आला. आमच्या टीम्स नुकसानग्रस्त वीज यंत्रणेच्या दुरुस्ती आणि पुनर्बांधणीच्या कामामध्ये पूर्णपणे व्यस्त आहेत. आमच्या ग्राहकांनी दाखवलेल्या संयमाबद्दल आम्ही आभारी आहोत, असं टाटा कंपनीनं म्हटलेलं आहे. रामपथ, भक्तिपथ आणि जन्मभूमी पथ नंतर आता अयोध्येमध्ये 20 किलोमीटर लांबीचा भरत पथ लवकरच बांधला जाईल. तब्बल 900 कोटी रुपये त्यासाठी खर्च होतील. अयोध्या शहराच्या विकासासाठी आणि भाविकांना सोयीस्कर प्रवासासाठी अनेक महत्त्वाचे प्रकल्प हाती घेतले जातात आणि यामध्ये आता भारत पथ हा नवीन मार्ग तयार केला जातोय. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या कार्यालयाकडून हे सगळं समजलेलं आहे. हा 20 किलोमीटर लांबीचा भारत पथ भगवान रामांचे धाकटे बंधू भरत यांच्या तपोस्थळी भरतकुंडपर्यंत पोहोचेल.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक्स पोस्ट करून भारतीय सैन्याचं कौतुक केलं. सैन्याकडून छत्तीसगडच्या नारायणपूरमध्ये 27 नक्षलवाद्यांचा खात्मा केल्यानंतर मोदींनी ही पोस्ट केली. यावेळी मोदींनी आमचं सरकार नक्षलवादाचा धोका दूर करण्यासाठी आणि आपल्या लोकांच्या शांततामय आणि प्रगतिशील जीवनासाठी कटिबद्ध असल्याचं म्हटलं. छत्तीसगडच्या नारायणपूर, बिजापूर, दंतेवाडा परिसरात ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्टमध्ये 27 नक्षलवादी ठार झाले. तर या चकमकीमध्ये सुरक्षा दलांनी टॉप नक्षलवादी कमांडर बसवराजू याचाही खात्मा केला.